हॅलो फ्रेंड, आपण ठेवलेला आहे कुकर. आपल्याला बनवायचं आहे चिकन. स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. 1 किलो चिकन आहे हे. चिकनला लागणारं साहित्य, मी एक कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, तमालपत्र 2-3 घेतलेले आहेत आणि एक दालचिनी घेतलेली आहे आणि इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथं काळा मसाला घरगुती घेतलेला आहे आपला आणि हळद आणि धनिया पावडर घेतलेली आहे. आता आपला कुकर छान असा गरम झालेला आहे. जेवढं लागतंय तेवढं तेल टाकून घ्यायचं. मी तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला सुक्कंच बनवायचं आहे चिकन, रस्स्याचं नाही बनवायचं. इथं घेतलेलं आहे सुक्कं खोबरं आणि तीळ मी एकत्र वाटून घेतलेलं आहे. ह्यात काही लसूण वगैरे काही नाही टाकलेलं. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण कांदा, तमालपत्र, दालचिनी आणि थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकून घेऊया. तेलामध्ये एकजीव करून घेऊया. कांदा थोडासा सोनेरी रंगावर आपण तळून घेऊया. आपण चिकन काय शिजवून नाही घेतलं, डायरेक्टच फोडणी टाकणार आहे. आता कांदा आपला सोनेरी रंगावर झालेला आहे. अद्रक लसूण टाकून घेतलेला आहे. अद्रक लसूणला एकजीव करून घेऊया. आता खोबरं आणि तिळाचा कूट टाकूया थोडासा. आता एकजीव करून घेऊया. ह्या प्रकारे आपलं वाटण छान असं भाजतंय, पाहून घ्या. छान असं तेल सुटलेलं आहे वाटणला आपल्या. आता आपण चिकन टाकून घेऊया. आता थोडं थोडं करून चिकन टाकून घेऊया. आता चिकनला आपण एकजीव करून घेऊया. एकजीव करून घेतलेला आहे, पाहून घ्या. आता आपण मीठ टाकूया, म्हणजे पाणी सुटेल थोडंसं. आता थोडंसं चवीनुसार आपल्या मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पाणी सुटतं छान असं. मीठ टाकलं की एकजीव करून घेऊया. आता आपला मसाला टाकूया. मसाला कुणाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा. माझे मसाल्याचे व्हिडिओ आहेत. आता एकजीव करून घेऊया आपण मसाल्याचा. मसाल्याचा एकजीव करून घेतलेला आहे. पाहून घ्या आपल्या मसाल्याचा कलर कसा येतोय. आपला काळा मसाला वापरलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया हिरवी थोडीशी. आता कोथिंबीर टाकल्यावर एकजीव करून घेऊया. आता थोडं असं गरम पाणी टाकूया, जेणेकरून आपला मसाला करपू नये त्यासाठी. आता पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घेऊया. आता आपण कुकरचं भांडं लावून 3 शिट्ट्या घेऊया चिकनसाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कुकर लावून घेतलेला आहे. धन्यवाद.